You're watching Ahmednagar City Channel.
वर्चस्व ग्रुपच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांचे मोठ्या उत्साहात स्वागत. प्रभाग क्रमांक 10 मध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या नगर विकास रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. वर्चस्व ग्रुप वंजार गल्ली आणि सागर मुर्तडकर यांच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी नागरिक मोठ्या संख्येने आमदार जगताप यांच्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास व्यक्त केला. या यात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
सर्वांना नमस्कार, जय श्रीराम. आज या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांक 10मध्ये सरदार वल्लभभाई पटेल चौक या ठिकाणी नगर शहराचे लाडके, कर्तव्यनिष्ठ व कार्यसम्राट आमदार श्री संग्राम भैया अरुण काका जगताप यांची प्रचार फेरी काढण्यात येत आहे. या ठिकाणी या प्रभागातील आमचे भावी नगरसेवक सागर भाऊ मुरकुटकर, तसेच सनी भैया जोशी व डापसे परिवार व या ठिकाणी सगळे जमलेले आमचे जय भोसले असतील, त्या ठिकाणी आमचे सैंदर असतील, यांनी सगळ्यांनी मिळून संग्राम भैयाच्या प्रचार फेरीचा नियोजन केलेलं आहे. या नियोजनची जय्यत तयारी आपण इकडे पाहत आहात. आज जर तुम्ही म्हटले का नगरला आमदार कसा पाहिजे, तर ते फक्त संग्राम भैयासारखा कार्यसम्राटच पाहिजे, ज्यांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून जवळजवळ 350 कोटी निधी मंजूर करून आणला आणि त्यापैकी 150 कोटीचा निधी आज नगर शहरात त्याचे काम चांगल्या प्रगतीपथावर चालू आहे, हे सगळ्या नागरिकांना चांगलं माहिती आहे. आणि मी आज या ठिकाणी आमच्या अखंड 10 नंबर प्रभागातून ग्वाही देतो की या प्रभागातून संग्राम भैया जगताप यांना कमीत कमी 10,000चा लीड भेटणार ही आम्ही ग्वाही देतो. आणि येणाऱ्या विधानसभेत संग्राम भैया फक्त आमदार म्हणून नाही तर ते कॅबिनेट मंत्री म्हणून जातील. जय श्रीराम.
शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांनी खूप नवीन नवीन योजना आणलेल्या आहे. लाडकी बहीण योजना, त्याच्यामध्ये सक्सेसफुल सगळ्या महिला लाडकी बहीण योजनाचा फायदा झालेला आहे. त्यांनी रस्त्याचे कामं केले, जे म्हणून ते गरिबांना खूप सहकार्य करतात आणि आमच्या वार्डात भरपूर त्यांचं सहकार्य झालेलं आहे. त्यांच्या स्वागतासाठी आम्ही सगळ्या महिला थांबलेलो आहे.
आम्ही संग्राम भैयांनाच निवडून आणून देणार आहे. इथं आम्हाला दुसरं कोणी पाहिजे नाही, संग्राम भैयाच पाहिजे नाही.
आम्हाला
विकास करणार तेच येणार.
हमें ना चाहिए धन दौलत, हमें ना कुछ चाहिए, हमारा संग्राम भैया का काम चाहिए. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. 1 2 3 4
भैया.
जय जयकार. इथे इतिहास करावा नगरचा त्यांनी आम्हाला एवढं हात जोडून विनंती, असं नाव कमवा माणसाने की कोपऱ्या कोपऱ्यात लोकांनी नाव घेतलं पाहिजे संग्राम भैयाचं, की संग्राम भैयाने काम केलं.
घेतात घेतात ना.
एकदा निवडून आल्यावर दादा आम्हाला हात दाखवू नये संग्राम भैयानी, एवढी इच्छा आहे आमची.
त्या टायमाला संग्राम भैयांना फक्त एकही आवाज दिला तर संग्राम भैया आमच्यासाठी हजर राहतात. सगळ्यांना गल्लोगल्ली रस्ते, नळ, पाणी सगळं सोय संग्राम भैया करतात. ही जी योजना हे झालेली आहे ती संग्राम भैयांनी सगळेपर्यंत पोहोचवलेली आहे. संग्राम भैया हे असे व्यक्तिमत्व आहेत की ते आमच्यासाठी खूपच सर्विष्ट आहेत. कारण आमच्या वार्डामध्ये फक्त संग्राम भैया, संग्राम भैया, संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. विकास की नैया संग्राम भैया.